मीरा भाईंदर येथे उपमुख्यमंत्री व महायुतीचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस प्रमुख उपस्थितीत ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभा पार संपन्न झाला. या प्रचारसभेत वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा वसा घेऊन स्थापन झालेला महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी उपस्थितांना केलं आहे. या प्रचारसभेला सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर महायुती सरकारवर ठाम विश्वास असणाऱ्या नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. या गर्दीने महायुती सरकारवर असणारा विश्वास अधोरेखित करून विकासाचा धनुष्यबाण आमच्या हातात सोपवण्याचा ठाम निर्धार केला आहे. यावेळी व्यासपीठावर अभिनेत्री रुपाली गांगुली, खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, आमदार गीता जैन, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, रवी व्यास, किशोर शर्मा, हसमुख गेहलोत डोंगरे, राजू भोईर, विक्रम प्रताप सिंह, सचिन मांजरेकर, निशा नार्वेकर, अरुण कदम, आसिफ शेख, संतोष पेंडुरकर, देवेंद्र शेलेकर, संदीप राणे, पूजा आमगावकर, अनिता पाटील असे महायुतीचे अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे पालिकेच्या वतीने दरवर्षी कुष्ठरोग्यांना प्रत्येकी चोवीस हजार रुपये एवढा निधी औषधोपचारासाठी दिला जातो. पालिकेच्या रेकॉर्डवर सातशे पंधरा एवढे लाभार्थी दाखवण्यात आले आहेत, पण प्रत्यक्षात फक्त शंभर ते दीडशे एवढेच खरे कुष्ठरोगी असून उर्वरित लाभार्थी बोगस असल्याचा पर्दाफाश आरटीआय कार्यकर्ते अजय जया यांनी केला आहे. विशेष म्हणजे यातील बहुतांश लाभार्थी हे कोपरीतील गांधीनगर या परिसरातील आहेत. तेथे पूर्वी कुष्ठरोगांची वसाहत होती, मात्र गेल्या काही वर्षात त्यांची संख्या कमी झाली आहे. तरीही वर्षानुवर्षे ठाणे महापालिका प्रत्येकी चोवीस हजार रुपये लाभार्थ्यांना देते. कुष्ठरोग्यांची संख्या कमी असताना कोणतीही पडताळणी न करता बोगस लाभार्थ्यांवर कोट्यवधी रुपयांची खैरात का केली जाते, असा सवाल अजय जया यांनी उपस्थित केला आहे. गांधीनगर भागात शंभर ते दीडशे खरे कुष्ठरोगी असताना उर्वरित लाभार्थ्यांनी निधी लाटण्यासाठी नरेश मस्के यांच्या सांगण्यावरून बोगस प्रमाणपत्रे मिळवली असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. नौपाडा कोपरी प्रभाग समितीमधील पालिकेचे अधिकारी अकबर शेख हे मस्के यांच्या सूचनेनुसार संबंधितांना निधीसाठी अर्जाचं वाटप करतात. नंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एलेक्स फर्नांडिस ही व्यक्ती बोगस प्रमाणपत्र बनवून देते, त्यासाठी पैसेही घेतले जातात, असा आरोप अजय जया यांनी केला आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव तसेच पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, राष्ट्रीय आरोग्य विभागाकडे या प्रकरणी ऑनलाईन तक्रार अजय जया यांनी दाखल केली आहे.
नमस्कार. आज तुमच्या समोर येण्याचं कारण, ठाण्यामध्ये तुम्ही खूप भ्रष्टाचार बघितला असेल, पण हा सर्वात घाणेरडा भ्रष्टाचार आहे. त्या संदर्भात तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. तुम्हाला <clears throat> मी थोडक्यात सांगतो की महानगरपालिका वेगवेगळ्या मदतीसाठी आहे ना प्रोग्राम्स राबवत असते. त्याच याच्यामध्ये जे कुष्ठरोगी आहे त्यांच्यासाठी कुष्ठरोग निधी अंतर्गत त्यांना दरवर्षी पंचवीस हजार रुपये दिले जातात, ज्यांना कुष्ठरोग आहे किंवा त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर कित्येक वर्षापासून ते निधी चालू आहे महानगरपालिकेतून. तर या निधी संदर्भात जेव्हा आम्ही काम करत असताना, माहिती घेत असताना याचा आम्ही पूर्ण दस्तावेज मागितलं, त्याच्यामध्ये किती लाभार्थी आहे याची माहिती आम्ही काढली. त्या माहिती अंतर्गत हे त्याचे लिस्ट आहेत. अंदाजे सातशे दहा लोकांचं नावं आहेत आणि सातशे लोक हा कोपरी विभागातील, गांधीनगर विभागातील लोक आहेत. तर या तपशील बघितल्यानंतर त्याच्यावरती आम्ही काम करत असताना आम्हाला हे लक्षात आलं की याच्यामध्ये शंभर ते दीडशे लोक फक्त जेन्युअनली ज्यांना लेप्रसी झालेला आहे, कुष्ठरोग झालेला आहे, बाकी लोकांचं फेक डॉक्युमेंट बनवून हे पैसे उकलण्यात आले आहेत. महानगरपालिकेला फसवणूक करून ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. याच्यात मेन सूत्रधार म्हणजे ठाण्यातली माजी महापौर नरेश म्हस्के आहेत असा माझा थेट आरोप आहे. कारण असं आहे, हे पूर्ण जे आहेत लोक ते गांधीनगर विभागातील त्यांचे वॉर्डचे लोक आहेत आणि आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टीवरती काम करत असताना आम्हाला याचं पूर्ण खात्रीपूर्वक माहिती आम्हाला मिळालं की ह्या सगळ्या गोष्टीचा जो रॅकेट मोठ्या प्रमाणात चालू आहे हे या लोकांनीच केलेले आहेत. हे रॅकेट कशा पद्धतीने चालतं हे तुम्हाला मी सांगतो. समजा <clears throat> एकाला एकाला त्यांच्या कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे जे चटरपटर असतील तर त्यांना हे फायदा देण्यासाठी हे काय करतात, अकबर शेख म्हणून कोपरीमध्ये एक अधिकारी आहे, त्या अधिकारीला हे मेसेज पोहोचवतात, तेव्हाच त्यांना हे फॉर्म दिले जातात. कुष्ठरोगांना मोबदला जे लाभ देण्याचा जो फॉर्म असतो ते त्यांना दिले जातात. त्यानंतर ते अलेक्स फर्नांडिस म्हणून आहे सिव्हिल हॉस्पिटलचा, तो त्यांना माहिती देतो आणि तो फेक डॉक्युमेंट बनवतो, म्हणजे सर्टिफिकेट बनवतो. अलेक्स फर्नांडिस हा त्याच विभागामध्ये गांधीनगरमध्ये राहणारा रहिवासी आहे आणि त्यानंतर तो त्याचा मोबदला म्हणून पैसे घेतो त्यांच्याकडून, ज्या कोणाचं त्यांनी फेक डॉक्युमेंट बनवलं. त्यानंतर महानगरपालिकेतून त्यांना पंचवीस हजार रुपये मिळतात. अशा प्रकारे वर्षानुवर्ष या लोकांनी कुष्ठरोगांसाठी जे पैसे अलॉट केलेले आहेत ते त्या लोकांनी बाहेर म्हणजे त्यांच्याकडे घेतलेले आहेत. आता तुम्ही प्रत्येक गोष्टामध्ये भ्रष्टाचार करता हे आम्हाला माहित आहे, पण कुष्ठरोगांचं पण पैसे तुम्ही खाता, म्हणजे एवढं नीचपणाचं काम जर तुम्ही करत असाल तर खूप घाणेरडा विषय. आता याच्यात त्यांनी कोणाला लाभ दिलाय, म्हणजे हे जे दीडशे लोक जे जेन्युइन आहेत त्यांचं सोडून जे बाकीचे लोक आहेत ते यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा यांचे जे संबंध ठेवणारे लोक आहेत त्यांना यांनी हे फायदा पोहोचवला. आता याच्यात शाखा प्रमुख आहेत, उपशाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला कार्यकर्ता आणि शाखा प्रमुख उपशाखा प्रमुखांचे जे मिसेस आहेत त्यांच्या नावाने हे डॉक्युमेंट्स बनवून त्यांनी ते पैसे घेतलेले आहेत महानगरपालिकेचे. तर अशा पद्धतीने घाणेरडा कृत्य करून महानगरपालिकेचा भ्रष्टाचार तर केलेलाच आहे, पण एखाद्या जरूर ज्यांना आवश्यक आहे त्या कुष्ठरोगांसाठी असणारा निधी सुद्धा या लोकांनी नाही सोडलेला आहे. तर या विषयावरती तुम्हाला माहिती देण्याकरता मी आज लाईव्ह करत आहे. आता या यादीमध्ये सगळ्यांचे नावं आहेत, पण हे नावं मी जाहीर करत नाही मीडिया समोर, कारण याचा त्यांच्या वैयक्तिक जीवनावरती खूप प्रभाव पडू शकतो. या स्कॅम संदर्भात ज्या डॉक्युमेंट्स आहेत, पत्र आहेत, ते मी कन्सर्न डिपार्टमेंट, महानगरपालिका कमिशनर आणि पोलीस डिपार्टमेंट यांना, इन्व्हेस्टिगेशन एजन्सी त्यांना मी दिलेले आहे. आणि अजून काय त्यांना पुरावे पाहिजे असतील ते आम्ही त्यांना सबमिट करणार आहे. या सगळ्या गोष्टीचा मेन सूत्रधार किंवा स्कॅम जे करणारे लोक आहेत त्यांच्यावरती जास्त मोठ्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याकरिता आम्ही पाठपुरावा करणार आहे. आणि याच्यातले सर्वात मोठा सूत्रधार म्हणजे नरेश म्हस्के आहेत असा माझा थेट आरोप आहे आणि त्यांच्यावरती कारवाई लगेच व्हायला पाहिजे असं माझं मागणी आहे. धन्यवाद.
देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी मंगळवारी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी आमदार संजय केळकर उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक या आदी जिल्ह्यांमध्ये आगरी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. या पार्श्वभूमीवर आगरी समाजाच्या विविध संघटना कार्यरत आहेत. त्यातीलच एक असलेल्या आगरी सेनेने आपला बिनशर्त पाठिंबा भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट, महायुतीला जाहीर केल्याने महायुतीच्या उमेदवाराचं पारडं जड झालंय. देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी महायुतीला पाठिंबा देत असल्याचं पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या आगरी सेनेच्या नेत्यांनी सांगितलंय. दरम्यान आमदार केळकर यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जनमानसातील सर्व वर्गाचा पाठिंबा मिळत असताना आता भूमिपुत्रांची संघटना असलेल्या आगरी सेनेचाही पाठिंबा लाभल्याने महायुतीची ताकद कैकपटीने वाढली असल्याचं सांगितलंय.
आज आगरी सेनेने की या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली पस्तीस छत्तीस वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.
आज आगरी सेनेच्या वतीनं मी आगरी सेनेचा सरचिटणीस या नात्यानं आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी साहेब यांच्या वतीने जाहीर करतो की महायुतीचे जो जो उमेदवार आहे तो उमेदवार नसून प्रत्येक ठिकाणी मोदी साहेबच उभे आहेत. हे लक्ष ठेवूनच संपूर्ण आगरी सेनेने महायुतीचे सर्वात सर्वात जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी हा बिनशर्त पाठिंबा हा जाहीर केलेला आहे.
साहेब, प्रचाराचे चार दिवस राहिलेले आहेत. क- कशा पद्धतीने यापुढे प्रचार असणार?
ज्या वेळेला प्रचार बनतो तेव्हाच खरा प्रचार असली चालू होतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुंबईत होर्डिंग पडून झालेल्या दुर्घटनेनंतर ठाणे पालिकेला आता जाग आली आहे. पालिका हद्दीत तीनशे होर्डिंगवाल्यांना ठाणे महापालिकेने मंगळवारपासून फोन करून स्ट्रक्चरल ऑडिटसाठी पाठवलेल्या नोटीसची आठवण करून दिली आहे. परंतु स्ट्रक्चरल ऑडिट हे संबंधित होर्डिंग्सवाल्यांकडून केले जात असून त्याबाबतची कोणतीही शहानिशा पालिकेकडून केली जात नाही. पालिका हद्दीत आजच्या घडीला ठरवून दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आकारमानाचे तब्बल वीस होर्डिंग असल्याची बाबही पुढे आली आहे. त्यांनाही नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. शहरात आजच्या घडीला सुमारे तीनशेच्या आसपास होर्डिंग्स आहेत. या सर्वांना चोवीस एप्रिल रोजी जाहिरात विभागानं पत्र पाठवून स्ट्रक्चरल ऑडिट करण्यास सांगितले असून त्याचा अहवाल तत्काळ पालिकेत सादर करण्यास सांगितलं आहे. परंतु एकानेही अहवाल सादर केलेला नाही. मुंबईत झालेल्या घटनेनंतर मंगळवारपासून फोन करून पुढील आठ दिवसात ऑडिट रिपोर्ट सादर करण्याचं फरमान काढलंय. या संदर्भात बुधवारी जाहिरातदारांची बैठक बोलावली असून सर्वांकडून पुन्हा नव्याने स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतले जाणार आहे. तसेच मधल्या काळात इतर ज्या काही तक्रारी आल्या असतील त्यांचा निपटाराही केला जाणार असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिली आहे.